MAREGAON WARTA.
खळबळ. यवतमाळमध्ये प्रतिनिधींच्याच नावावर बोगस मतदान. राज इंग्लिश मीडियम शाळेतील प्रकार. बोटावर शाई नसतानाही मतदान झाले असा अधिकाऱ्यांचा दावा. पोलीस मध्यस्थीनंतर ओसीद्वारे मतदान. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीसाठी दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी मतदान प्रक्रिया सुरू असताना प्रभाग क्रमांक 29 मधील राज इंग्लिश मीडियम शाळेतील मतदान केंद्रावर बोगस मतदानाचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे स्वतः प्रतिनिधी असलेल्या ज्योती राऊत यांच्या नावावर दुसऱ्याच कोणीतरी व्यक्तीने मतदान केल्याचे समोर आले. नेमके काय घडले? स्वतः प्रतिनिधी असलेल्या ज्योती राऊत जेव्हा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचल्या, तेव्हा तेथील निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितले की तुमचे मतदान आधीच झाले आहे. निवडणूक अधिकाऱ्यांच्या या उत्तराने ज्योती राऊत यांना मोठा धक्का बसला. नियमानुसार मतदान झाल्यानंतर जी अमिट शाई बोटाला लावली जाते, ती शाई सुद्धा त्यांच्या बोटाला नव्हती. शाई नसतानाही मतदान झाले असल्याचा दावा निवडणूक अधिकाऱ्यांनी केल्याने प्रशासकीय गलथान कारभारावर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर मतदान हा गंभीर प्रकार स्थानिक नागरिक व कार्यकर्ते नंदू मेसेकर यांच्या लक्षात आला. त्यांनी तात्काळ संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांना या बोगस मतदानाबाबत जाब विचारला. मात्र अधिकारी समाधानकारक उत्तरे देत नसल्याने वाद निर्माण झाला. अखेरीस पोलीस प्रशासनाने या घटनेत मध्यस्थी केली. पोलिसांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन ज्योती राऊत यांना ओसी देऊन बॅलेट पेपरवर मतदान करण्याची परवानगी दिली. ज्योती राऊत यांच्या नावावर बोगस मतदान झाल्याच्या या घटनेमुळे प्रभाग क्रमांक 29 मधील एकूण मतदान प्रक्रियेच्या स्वच्छतेवर गंभीर शंका उपस्थित केली जात आहे. या प्रकरणी निवडणूक आयोग आणि प्रशासनाकडून पुढील काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नाही, नाही, ओरडू नका. बाहेर थांबा ना, चुपचाप.
साहेब, तुम्ही आता डबल, तुम्ही पहिले कसे या बाईच्या नावावर मतदान करून दिले हे सांगा मला. हे सांगा, बाकी हे नाही पाहिजे तुम्हाला.
हे झालं.
कसं झालं? हे काय झालं? कसं झालं हो? कसं झालं?
करू दिलं हा अपवाद नाही सर, माझं झालं कसं?
माझं हा मतदान झालं कसं?
झालं कसं?
मी इथं पेटवून घेतो साहेब, मी माझ्या घराकडे पेटवतो, इथं पेटवून घेतो.
त्यांचा पता लावू सर, 2 मिनिटं तुम्ही शांतता बसा. 2 मिनिटं पताच लावू आपण, 2 मिनिटं.
मतदान होऊ द्या ना. बाकीचं मतदान तर होऊ द्या ना.
हा, तुम्ही दरवर्षी आमच्या इकडे हा, आम्ही इथं आहे. तुम्ही दोघं थांबा.
याला एक प्रोसिजर आहे, असं काही नाही तुमचं.
कशी प्रोसिजर आहे? काही प्रोसिजर काही सांगू नका.
एवढे लोक असताना प्रोसिजर कशी काय?
कशी काय? सब सुशिक्षित क्वालिफाईड लोक बसलेले आहे.
असं तर नेहमीच होत असेल ना.
यायला न्याय भेटला पाहिजे काय? यायला मतदान कोणी मतदान केलं?
डबल मतदान करणे म्हणजे न्याय नाही दादा.
हो, न्याय नाही होते.
हे का?
हे बरोबर आहे. चोरी झाली.
डबल मतदान नाही करणे हे न्याय मतदान चोरी पण होते हा नाही.
न्याय नाही, न्याय नाही. हे न्याय. हे बरोबर आहे.
आणि माझी सही पण केली आहे तिथे.
मला सांगा.
साहेबाला बोला.
मतदान बंद करू नका.
साहेबाला बोला. साहेब, साहेब, साहेब.
मतदान कोणाला हो ना?
तुमच्या ज्या प्रॉब्लेम आहे क्लिअर करू ना.
कराच लागणार आहे, कराच लागणार आहे.
लोक बंद होऊन
बसा जा इथं बसा, एक पोरगी आहे इथं. बस.
ज्यांचे ज्यांचे प्रॉब्लेम आहे ते
बस बस एक.
बस इथं बस. कोणाला?
चला, सही घेता का ते? आणि
आता पण.